प्रभाग क्रमांक 10 मधून सागर मुर्तडकर यांचं आव्हान. शहर प्रमुख जाधव यांच्या विरोधातच लढणार, सोशल मीडियावर चर्चेचा विषय. अहिल्यानगर प्रतिनिधी. आगामी महानगरपालिका निवडणुकीपूर्वी प्रभाग क्रमांक 10 मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तरुण आणि लोकप्रिय कार्यकर्ता सागर मुर्तडकर यांनी थेट शहरप्रमुख सचिन जाधव यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरदार रंगली आहे. सागर मुर्तडकर हे गेल्या काही वर्षांपासून अहिल्यानगर परिसरात विविध सामाजिक आणि जनहिताच्या कामांमुळे लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांनी परिसरातील युवकांना एकत्र करून स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, शैक्षणिक मदत उपक्रम यांसारखे अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे त्यांची ओळख एक जनतेशी जोडलेला तरुण नेता म्हणून निर्माण झाली आहे. सोशल मीडियावर सागर मुर्तडकर यांच्या या निर्णयावर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक नागरिकांनी तरुणाईचा आवाज आता नगरपालिकेच्या रणांगणात अशा शब्दात त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. सागर मुर्तडकर म्हणाले की, जनतेच्या प्रश्नांसाठी मी सदैव मैदानात उतरलो आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये विकासाची नवी दिशा देणे हेच माझे ध्येय आहे. सकारात्मक आणि पारदर्शक राजकारणावर माझा विश्वास आहे, असे सागर मुर्तडकर यांनी सांगितले. राजकारणात नव्या दमाच्या तरुणाने शहरप्रमुखास थेट आव्हान दिल्याने प्रभाग क्रमांक 10 मधील निवडणूक आता चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सागर मुर्तडकर हे गेल्या काही वर्षांपासून अहिल्यानगर परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवित आहेत. त्यांनी परिसरातील युवकांना संघटित करून स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण यांसारखे अनेक उपक्रम यशस्वीपणे पार पाडले आहेत. कोविड काळात त्यांनी स्थानिक नागरिकांना अन्नधान्य, औषधे व आरोग्य सुविधा पुरवण्याचे काम केले. तसेच महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण शिबिरे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे आणि समाजातील वंचित घटकांसाठी शैक्षणिक मदत अशा अनेक सामाजिक उपक्रमांमुळे त्यांची ओळख एक जनतेशी जोडलेला कार्यकर्ता म्हणून निर्माण झाली आहे. सागर मुर्तडकर यांच्या या सातत्यपूर्ण समाजकारणामुळे त्यांना स्थानिक तरुण आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून याच बळावर ते आता नगरपालिकेच्या रणांगणात उतरले आहेत.